नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता पंधरा फेब्रुवारीला वार आहे रविवार आणि रविवारच्या दिवशी महाशिवरात्री आहे. महाशिवरात्री असल्यानंतर आपण म्हणजेच की सगळ्या महिला म्हणा, पुरुष मंडळी, मुलं मुली महाशिवरात्रीचा उपवास हे करतच असतात. उपवास करत असताना आपण काही सेवा पण करणे तेवढेच महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर काही उपाय म्हणा किंवा आपल्याकडून जर काही सेवा घडत नसतील दररोज तर त्यावेळेस मग आपण महाशिवरात्रीच्या दिवशी जर काही सेवा केल्या तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. कारण की महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वतीची पूजा केल्यामुळे आपल्या वैवाहिक जीवनामध्ये आनंद प्राप्त होत असतो. म्हणून मग जिथे कुठे महादेवाचं मंदिर असेल किंवा मग घरी तुमच्याकडे शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती रुद्राभिषेक करणे, त्याचप्रमाणे महामृत्युंजय मंत्राचा जप करणे, शिवलिंगावर जल अर्पण करणे, बेलपत्र अर्पण करणे, तर ह्या ज्या सेवा आहेत तर ह्या सेवा जर आपण केल्या तर भगवान शंकराची कृपादृष्टी आपल्यावरती कायम राहत असते. त्याचप्रमाणे शिव शिवपिंडीवर ज्या काही इतर वस्तू आहेत तर त्या वस्तू पण आपल्याला अर्पण करायच्या आहेत, ज्यामुळे आता तुमच्या घरामध्ये मुला मुलींचे विवाह जुळून येत नसतील किंवा घरामध्ये संतान प्राप्ती होत नसेल किंवा एखादी व्यक्ती खूप कर्जबाजारी झाली आहे, घरामध्ये खूप पैसा येतो किंवा घरामध्ये खूप गरिबी आहे, आलेला पैसा टिकून राहत नसेल, तर ह्या ज्या सगळ्या समस्या आहेत तर त्यासाठी आपल्याला कोणत्या वस्तू शिवलिंगावरती म्हणजेच की अर्पण करायच्या आहेत त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे महाशिवरात्रीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. भगवान भोलेनाथाच्या कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो. तर आता महाशिवरात्री म्हटलं की सगळ्यात अगोदर हा प्रश्न पडतो की आपण कोणते नियम पाळावेत किंवा मग कोणत्या कोणते पदार्थ खाऊ नयेत, उपवास असला किंवा उपवास जरी नसला तरी पण कोणते पदार्थ आपल्याला वर्ज्य करायचे आहेत हा बऱ्याच जणांना प्रश्न पडत असतो. जर पारायण चालू असेल तर आपण काय खावे हा पण सतत प्रश्न पडत असतो. पण त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या घरी पारायण चालू असेल किंवा नसेल तरीही आता नंदी पक्षाचा जो कालावधी असतो तो म्हणजेच की महाशिवरात्रीच्या सात दिवस अगोदर आणि महाशिवरात्रीच्या सात दिवस नंतर असा पंधरा दिवसाचा कालावधी असतो. तर बऱ्याच वेळा काय होतं की या कालावधीमध्ये काही सेवा केल्या जातात, त्यामुळे मग तुमच्या घरामध्ये ह्या सेवा चालू असतील तर मग कांदा, लसूण, मद्यपदार्थ, मांसाहार, मांस हे पदार्थ पूर्णपणे वर्ज्य केले जातात.
आता एवढे सगळे पदार्थ पूर्णपणे पंधरा दिवस वर्ज्य होत नाहीत, त्यामुळे मग तुमच्याकडून शक्य होईल तेवढे मांसाहार, मांस हे पदार्थ वर्ज्य करायचे आहेत. त्याचबरोबर शिवलिंगाला आपण जे अर्पण केलेले दूध असते तर ते दूध जे आहे तर ते शांतीपूर्ण जीवनासाठी आशीर्वाद देत असते. त्या त्यामुळे मग शिवलिंगावरती आपल्याला दूध आवर्जून अर्पण करायचं आहे. तर त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, आता ज्या वेळेस आता तुम्हाला शिवलीला अमृत हा जो ग्रंथ आहे त्या ग्रंथाचे पारायण करणं तुम्हाला शक्य नाही झाले तर मग या ग्रंथामधील हा जो अकरावा अध्याय आहे तर तो अकरावा अध्याय तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून पठण करायचा आहे. प्रदोष काळामध्ये तुम्ही ही सेवा करायची आहे, कारण की हा जो अध्याय आहे तर हा अध्याय रुद्राध्याय असे म्हटले जाते. त्यामुळे मग तुमच्याकडे ग्रंथ नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती लावून श्रवण करू शकता किंवा मग तुम्ही हा जो अध्याय आहे अकरावा अध्याय त्याचं एक छोटीशी प्रत तुम्हाला जवळपास जिथे पूजेचं साहित्य भेटते तिथे तुम्हाला सहज उपलब्ध होईल. नसेल तुमच्याकडे तर तुम्ही श्रवण करू शकता मोबाईलवरती लावून, पण हा अध्याय आवर्जून श्रवण करायचा आहे किंवा मग पठण करायचं आहे, कारण की हा अध्याय जर आपण श्रवण केला किंवा पठण केला तर संपूर्ण पारायणाचे फळ आपल्याला मिळत असते. त्याचबरोबर भगवान भोलेनाथाचा जो मंत्र आहे ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा मंत्र पण आवर्जून म्हणायचा आहे. बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की कोणत्या सेवा कराव्या आपण आणि कोणत्या सेवा करू नये असा प्रश्न पडत असतो. कोणत्या सेवा केल्यामुळे आपल्याला फळ मिळेल असा. पण तुम्ही कोणत्याही सेवा करा, पण ज्या सेवा करणार आहात तर त्या मनोभावे सेवा करा, कारण की भगवान भोलेनाथ हे भोळा सांब सदाशिव आहेत. तर त्या सेवा तुम्ही मनोभावे केल्यानंतर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. असे नाही की आपण ह्या सगळ्या वस्तू अर्पण केल्या तरच आपल्याला त्याचं फळ मिळेल का, तरच महादेवाची कृपा आपल्यावरती राहील का, असे नाही. तुमच्याकडे जेवढ्या वस्तू असतील किंवा जल जरी असेल किंवा दूध असेल तरीही तुम्ही एखादी वस्तू जरी अर्पण केलात तरीही हरकत नाही. आता बऱ्याच वेळा काय होतं की महाशिवरात्रीचे व्रत केल्यामुळे आपल्याला संपूर्ण प्रदोषाचे फळ मिळते असे म्हटले जाते. आपल्या घरातील वस्तू ज्या आहेत तर त्या वस्तू जर आपण अर्पण केल्या तरीही चालेल असा इतरांना प्रश्न पडतो. घरातील वस्तू जर आपण अर्पण केल्या तर चालते का? तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे एक तांब्या भरून पाणी जे आहे तर ते आपण अर्पण करू शकतो. जल अर्पण केल्यामुळे काय होतं की मानसिक शांतता मिळण्यासाठी शिवलिंगावरती आपल्याला जल अर्पण करायचे आहे, कारण की आपल्याकडे इतर वस्तू नसतील तरीही ही सेवा तर आपण आवर्जून करायचं आहे. त्यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे दूध. दूध अर्पण करताना हे आपल्याला कच्चे दूध अर्पण करायचं आहे. तापवलेलं दूध चुकूनही अर्पण करू नये. म्हणून आपल्याला थंड दूध जे आहे तर ते थंड दूध आपल्याला शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. त्यानंतरची गोष्ट म्हणजे मध. आता मध अर्पण केल्यामुळे नात्यांमध्ये गोडवा निर्माण होतो. गरिबांना आपण मग दान करू शकता. जर तुम्हाला शिवलिंगावरती मध अर्पण करणं शक्य नाही झालं तर. असे नाही की तुम्हाला या सगळ्याच वस्तू अर्पण करायच्या आहेत, यापैकी तुम्हाला कोणतीही वस्तू असेल तुमच्याकडे उपलब्ध तर ती तुम्ही अर्पण करू शकता. आता ऊसाचा रस हा जो आहे तर काही भागांमध्ये अर्पण केला जातो तर काही भागांमध्ये अर्पण केला जात नाही. आता ऊसाचा रस जो आहे तर ऊसाच्या रसाचा शिवलिंगावरती अभिषेक केल्यामुळे लक्ष्मी प्राप्ती होती. म्हणून मग महाशिवरात्रीला घरीच पण तुम्ही शिवलिंगावरती अभिषेक करू शकता, कारण की मंदिरामध्ये गर्दी असते, त्यामुळे एवढा वेळ मंदिरामध्ये बसणं बसून अभिषेक करणं शक्य होत नाही. कारण कोणताही अभिषेक करत असताना आपण ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणूनच अभिषेक करत असतो, त्यामुळे मग तुम्ही हा अभिषेक घरीच करू शकता. त्यानंतरची गोष्ट, संतान प्राप्ती होण्यासाठी गाय जी आहे तर गाईच्या कच्च्या दुधाचा अभिषेक आपल्याला शिवलिंगावरती करायचा आहे. त्याचप्रमाणे शिवलिंगावरती आपल्याला पित्तदोष असो किंवा नसो तरी पण आपल्याला काळे तीळ म्हणा, शिवामूठ जसे आपण अर्पण करतो तसे आपल्याला अर्पण करायचे आहे. तर ह्या बऱ्याच अशा काही वस्तू आहेत ज्या वस्तू आपल्याकडे घरीच उपलब्ध असतात, त्या आपल्याला विकत आणण्याची पण आवश्यकता नाही, तरीही तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतरची गोष्ट म्हणजे तांदूळ, दही अर्पण केल्यामुळे कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश मिळते. दही आपल्याला तांब्याच्याच वाटीमध्ये घेतले जाते असे म्हणतात काही ठिकाणी, पण दही हे तांब्याच्या वाटीमध्ये चुकूनही घेतले जात नाही, कारण की तांब्याची वाटी सोडून इतर कोणत्याही भांड्यामध्ये तुम्ही दही घेऊ शकता. आता घरामध्ये एखादी व्यक्ती कर्जबाजारी आहे तर मसूर डाळ आपल्याला अर्पण करायची आहे शिवपिंडीवरती, तर तुमच्या घरामध्ये ज्या कोणत्या वस्तू असतील तर त्या तुम्ही अर्पण करू शकता यापैकी. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भगवान भोलेनाथाला अत्यंत प्रिय असणारी बेलपत्र. तर आपल्याला बेलपत्र जे आहे तर एकही आपल्याकडे जर बेलपत्र नसेल तर जिथे कुठे तुम्ही मंदिरामध्ये जाल तर ते बेलपत्र आपल्याला धुवून घ्यायचं आहे आणि तुम्ही मग इतरांचं बेलपत्र अर्पण करू शकता. ज्यावेळेस बेलपत्र अर्पण करत असताल त्या त्यावेळेस मग तीन पानांचंच बेलपत्र आपल्याला आणि चांगलेच बेलपत्र अर्पण करायचं आहे. तर त्यानंतरची गोष्ट म्हणजे धोत्र्याचं फूल म्हणा किंवा फळ किंवा ज्यांना काही शक्य नाही झाले तर त्यांनी घरीच मग एक तांब्या भरून जल तुम्ही अर्पण केला तरीही तुमची सेवा मान्य करून घेतात. फक्त कोणतेही शिवपिंडीवर अर्पण करत असताना आपल्याला ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणत ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या वस्तू अर्पण करायचं आहे. असे नाही की तुम्ही या सगळ्या वस्तू अर्पण केलात तरच तुमची महाशिवरात्रीचा उपवास पूर्ण होतो, तर नाही. यापैकी तुमच्याकडे जी वस्तू असेल त्यापैकी कोणतीही एक जरी वस्तू अर्पण केला तरीही हरकत नाही. पण तुमच्या घरी यापैकी कोणत्या समस्या असतील तर तुम्ही ज्या समस्या आहेत त्या समस्येसाठी मग तेवढी एक वस्तू अर्पण करू शकता. पण कोणतीच वस्तू तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर तुम्ही एक तांब्या भरून जल अर्पण केलात आणि ओम नमः शिवाय हा मंत्र म्हटलात मनोभावे तर भगवान भोलेनाथ तुमच्या ज्या समस्या आहेत तर त्या समस्या दूर करण्यासाठी मदत होत असते. तर तुम्हाला माहिती समजलीच असेल की शिवलिंगावरती आपल्याला नक्की कोणत्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. तर महादेवाची कृपा तुमच्यावरती कायम राहावी असे वाटत असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून यापैकी एक वस्तू अर्पण करा. तर व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.